नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, 2022 पासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊन अखेर काल त्यांचे परिणाम लागले व जे अपेक्षित होतं ते चित्र आपल्यासमोर आलंय. एकूण 288 स्थानिक संस्थांसाठी दोन टप्प्यात निवडणुका झाल्या, ज्यात 2 डिसेंबर आणि 20 डिसेंबरला मतदान झालं आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पक्षांमधली भांडणं कमी करण्याच्या उद्देशाने सर्व संस्थांच्या निवडणुकाचे परिणाम एकाच दिवशी काल 21 डिसेंबरला लागले. या 288 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 246 नगर परिषदा व 42 नगरपंचायत समाविष्ट होत्या आणि या दोघांमध्ये मिळून एकूण 207 संस्थांमध्ये विजय मिळवत महायुतीने एकतर्फा स्वीप मारली. यातही भाजप 117 संस्था जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला. shivsena 53 व NCP 37 संस्था जिंकली. पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा विधानसभेप्रमाणेच सुपडा साफ होत Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेने 9, काँग्रेसने 7 तर शरद पवारांच्या गटानेही 7 संस्थांवर विजय मिळवला. आता यांना पकडून विरोधी गटात सर्वात वाईट प्रदर्शन कोणी केलं असेल तर ते Raj Thackeray आहेत. त्यांचा नेहमीप्रमाणे शून्याचा आकडा कायम आहे आणि हे अजिबात आश्चर्यचकित करणारं नाही, कारण हेच परिणाम लागल्यावर पाहायला मिळणार हे मागच्या 3 ते 4 महिन्यांपासून माझ्या सकट सर्वजण सांगतायत. कारण दोन सर्वात मोठ्या चुका वारंवार Uddhav Thackeray व Raj Thackeray ंद्वारे केली जात आहेत, त्याचा फटका त्यांना प्रत्येक निवडणुकीत बसतोय व त्यामुळे न भरून निघणारं नुकसान त्यांचं होत आहे. सर्वात पहिली चूक, गरज नसलेली घृणा विरोधकांबद्दल पसरवून Uddhav Thackeray ंनी विरोधकांचीच बाजू अधिक मजबूत केली आहे. मागच्या 3 ते 3.5 वर्षांचा डेटा काढून पहा, Uddhav Thackeray ंची भाषणं फक्त एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis आणि अमित शहा या 3 व्यक्तींच्या भोवतीच फिरतायत. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की एकनाथ शिंदेंनी shivsena फोडली, ज्यात अमित शहा व देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मदत केली. जो shivsena पक्ष बाळासाहेबांनी Uddhav Thackeray ंना दिला होता, त्यावरून पक्ष चोरी केल्याचा नरेटिव्ह चालवून Uddhav Thackeray ंनी लोकसभा एक प्रकारे जिंकली सुद्धा. पण त्यांना आता असं वाटतंय की पुढच्या प्रत्येक निवडणुकीत ते शिंदेंना शिव्या देतील आणि त्यांचा पक्ष शिंदेंनी फोडला म्हणून लोकांनी उबाठाला मतदान करत राहावं, तर ते शक्य नाहीये. एखादा विशेष मुद्दा त्यावेळीच्या निवडणुकीतच चालतो हे इतिहासात अनेक वेळा सिद्ध झालं आणि मागच्या 3 लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींनी सुद्धा हीच रणनीती अपनावलेली आहे.
हिंदुत्वाची पार्श्वभूमी ठेवत त्यांनी 2014ला भ्रष्टाचार, UPAची काम करण्याची मंदगती आणि विकास यांना मुख्य मुद्दा बनवलं आणि स्वतःला विकास पुरुष दाखवण्याचा प्रयत्न केला. पुढे 2019च्या निवडणुकीत हे मुद्दे बाजूला फेकले नाहीत, तर यात किती काम झालंय हे जनतेला सांगत बालाकोट आणि उरी सर्जिकल स्ट्राईक झाल्यामुळे राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्याला निवडणुकीचा केंद्रबिंदू त्यांनी बनवलं व मीच देशाला सुरक्षित ठेवू शकतो आणि काँग्रेस सत्तेत आली तर राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येईल असं चित्र त्यांनी निर्माण केलं, ज्यात राम मंदिर, आर्टिकल 370 असे मूलभूत प्रश्न जे जनसंघाच्या काळापासून घोषणापत्रात लिहिले जात आहेत त्यापैकी एकही समस्या बहुमत असून सुद्धा मोदींनी सोडवली नाहीत, तरीही 2019मध्ये त्यांना विजय मिळाली, कारण दुसऱ्यांदा निवडून दिल्यावर मोदी ती सर्व कामं करतील हा विश्वास निर्माण करण्यात भाजप यशस्वी झाली, कारण त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा लोकांसमोर आणला आणि मोदींनी यावर काम केल्याचा पुरावा सुद्धा समोर ठेवला. त्यानंतर निवडणूक जिंकल्यावर फक्त समान नागरी संहिता सोडून राम मंदिरपासून ते आर्टिकल 370 पर्यंत सर्व मूलभूत वचनं मोदींनी पूर्ण केले. पण 2024ची निवडणूक राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होऊनही त्यावर मोदींनी लढवली नाही, तर भारताला वैश्विक ताकद बनवण्याचा मुद्दा लोकांसमोर ठेवून मतं त्यांनी मागितली. म्हणजे तिन्ही निवडणुकीत तीन वेगळे रूप दाखवून जनतेत मोदी गेले आणि म्हणूनच त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर काम करत नाही. तसंच Uddhav Thackeray ना एका निवडणुकीत बाळासाहेबांच्या नावावर यश मिळालं तर पुढच्या निवडणुकीत बाळासाहेबांना सोबत ठेवत दुसरा नवीन मुद्दा समोर आणायला पाहिजे होता, जो Uddhav Thackeray आंनी आणला नाही, कारण त्यांना वाटत होतं की नवीन प्रकारे शिंदेंना शिव्या घातल्या तर लोक आपल्याला मतदान करतीलच, आपला पक्ष चोरला गेलाय, भाजपने माझ्यावर अन्याय केलाय, ही दुःखद बातमी हजार वेळा सांगितल्यावर लोक आपल्याला जिंकवतील असा भ्रम त्यांच्या मनात होता. पण Uddhav Thackeray हे विसरले की ते स्वतः महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाचा प्रमुख असल्याचा दावा करत असले तरी ते निवडणुकीपुरतंच लोकांना ऐकायला छान वाटतं, कारण मतदान करताना प्रत्येकाला आपल्या कुटुंबाविषयी विचार करावा लागतो. आयुष्यभर बाळासाहेबांच्या मुलासोबत अन्याय झाला म्हणून आपल्या कुटुंबाचं भविष्य विसरून आदित्य ठाकरेंचं भविष्य घडवण्यासाठी तर लोक मतदान करणार नाहीत ना. आणि याचाच फडणवीसांनी व एकनाथ शिंदेंनी फायदा उचललाय. त्यांना माहिती होतं की भावनिक वातावरण एक निवडणुकीपुरतं राहील, पण नंतर लोक जेव्हा स्वतःचा विचार करतील तेव्हा त्यांना आपलीच आठवण येणार आहे, कारण त्यांची कामं तर आपणच करतोय.
बाकी Uddhav Thackeray तर फक्त माझा बाप चोरला, पक्ष चोरला हीच पिपाणी वाजवत फिरताय आणि लोकांना पिपाणी नाही तर विकास हवाय. जे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री असताना केलंय आणि सोबतीला बाळासाहेबांचे खरे वैचारिक वारस आपणच असल्याचं नरेटिव्ह सुद्धा त्यांनी बांधलं. म्हणजे बाळासाहेब व हिंदुत्वाला मोदींप्रमाणे विकासाची जोड दिली आणि त्याचाच परिणाम विधानसभा व आता स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत तुम्ही पाहताय. Uddhav Thackeray रोज शिव्या घालून उलट देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंप्रती लोकांमध्ये भावनिक वातावरण निर्माण केलंय आणि ही चूक विधानसभेत करून सुद्धा यातून काहीच धडा न घेता हे स्थानिक निवडणुकांमध्येही असंच सुरू ठेवलं. त्याचा फटका Uddhav Thackeray व त्यांच्या साथीदारांना आज पुन्हा बसलाय. दुसरी सर्वात मोठी चूक Uddhav Thackeray व विशेष करून Raj Thackeray केली आहे ती म्हणजे बाळासाहेबांचा काळ संपलाय हे समजून घ्यायला तयार झाले नाही. दोघांना आजही वाटतंय की मराठीचा मुद्दा समोर ठेवून भाजप निवडणूक जिंकली तर उत्तर भारतीय म्हणजे भय्ये शासन व्यवस्थेत बसतील आणि महाराष्ट्र बिहारमय होऊन जाईल असे भ्रम पसरवल्यावर लोक त्यांना मतदान करतील. पण यात मी अनेक वेळा म्हटलंय आणि आज पुन्हा म्हणतोय की मूळ समस्या उत्तर भारतीयांची नाही तर मोठ्या प्रमाणात एकाच वेळी होणारी मायग्रेशन म्हणजे स्थलांतर व त्याच्या तुलनेत लिमिटेड रिसोर्सेसची आहे, जसं नोकरी, राहण्याची जागा वगैरे. आणि ही समस्या आज लोकांना होते असं अजिबात नाही आहे. प्राचीन काळापासून एक मोठा गट आपल्या राज्यात घुसला की संघर्ष होतोच आणि त्यांना जोडण्यासाठी किंवा वेगळं करण्यासाठी भाषा हा कधीच राजकीय मुद्दा ठरू शकत नाही. भाषा फक्त एक संवाद साधण्याचं माध्यम आहे. अगोदर त्यासाठी संस्कृत होतं, मग प्राकृत आलं आणि इतकं लांब जाण्याची गरजही नाही आहे. मराठीची लिपी ही मराठा शासन काळात मोडी होती, म्हणजे फक्त 300 वर्षात संपूर्ण महाराष्ट्र आपली लिपी विसरलाय. कारण परिस्थितीनुसार बदल स्वीकार करण्याची परंपरा भारतीय समाजात राहिली आहे, ज्यामुळेच हिंदू धर्म मुस्लिम हल्ल्यानंतर सुद्धा टिकून राहिला, कारण स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची ताकद भारतीय समाजात होती, जी Raj Thackeray या एका व्यक्तीमुळे एकाच वेळी संपूर्ण हिंदू सभ्यता विसरणार नाहीये. आणि हे त्याच आंध्र प्रदेश राज्याने सिद्ध केलं, ज्याने भाषा आधारित राज्य बनवण्याची मागणी सर्वात पहिल्यांदा केली होती. जेव्हा 2 जून 2014ला तेलंगणा या राज्याच्या रूपात दुसरं तेलुगू भाषिक राज्य आंध्र प्रदेशपासून वेगळं होऊन तयार झालं. आणि वेगळं होण्याचं कारण काय, तर विकास आमच्यापर्यंत पोहोचत नाही. तसंच महाराष्ट्रात सुद्धा वेगळ्या विदर्भाची मागणी केली जाते, जी पुन्हा काँग्रेसने हिवाळी अधिवेशनात उचलली आहे आणि तिथेही मुद्दा हाच आहे, विकासाचा.
तेलंगणा आंध्र प्रदेशपासून वेगळं झालं कारण एक राहता त्यांच्यापर्यंत विकास कसा पोहोचवला जाऊ शकतो याबद्दल एकही योजना त्यावेळीच्या नेतृत्वाकडे नव्हती. त्यामुळे भाषा एक असूनही वेगळं होणं हा एकच पर्याय तेलंगणाकडे उरला होता. त्याचप्रकारे विदर्भात जर आज देवेंद्र फडणवीस जे विदर्भातूनच येतात तिथे विकास पोचवत असतील तर विदर्भाच्या लोकांमध्ये महाराष्ट्रापासून वेगळं होण्याची भावना सध्या तरी येत नाहीये. पण जर उद्या दुसरं नेतृत्व आलं व त्यांना विदर्भापर्यंत विकास पोहोचवता आला नाही आणि त्यामुळे आपल्यावर अन्याय होतोय अशी भावना जर स्थानिक लोकांच्या मनात निर्माण झाली तर कदाचित उद्या वेगळ्या विदर्भाची मागणी पुन्हा वरती येऊ शकते. त्यामुळे भाषा हा लोकांना जोडणारा राजकीय मुद्दा कधीच ठरू शकत नाही आणि हे बाळासाहेबांना सुद्धा तेव्हाच कळालं होतं. म्हणूनच त्यांनी यश मिळवण्यासाठी हिंदुत्वाचा अजेंडा पकडला. पण तीच गोष्ट इतक्या वेळा पराभव सहन करूनही Raj Thackeray ना कळत नसेल तर ते स्वतःचं नुकसान तर करतायतच, पण सोबतच जे लोक त्यांच्यामध्ये आपलं भविष्य पाहतात त्यांना सुद्धा भ्रमित करून मूर्ख बनवण्याचं काम करतायत. पण त्या कार्यकर्त्यांप्रमाणे लोक इतके मूर्ख नाही आहेत, त्यांना विकास हवाय. म्हणून Raj Thackeray ंच्या खात्यात नेहमी आपल्याला शून्यच दिसतो आणि महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा हेच दिसणार आहे. कारण निवडणुकीला फक्त 20 दिवस राहिलेत आणि इतक्या कमी वेळात नवीन नरेटिव्ह उभं करणं जगातल्या कुठल्याच पक्षासाठी शक्य नाहीये. इथे तर विरोधात भाजपसारखा बलाढ्य पक्ष उभा आहे जो अश्वमेध यज्ञ करत असल्यासारखं एका पाठोपाठ एक निवडणुकीत जिंकत चालला. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.